नाव आहे शुभम. कुठल्या शाळेत शिकतो? आश्रममध्ये. बेसिक डिफरन्स बघा, जेव्हा एक कुठल्या तरी परपंथीय, आपल्या आपला एकच धर्म आहे, पण पंथाच्या शाळेत शिकल्यामुळे त्याचं नाव फक्त शुभम आहे. आणि आपल्या संस्कारामध्ये माझं नाव समजा कोणी विचारलं तर माझं नाव जयेश रघुनाथ नाईक आहे. आता विचारतो तुझं नाव काय आहे?
शुभम सुहास बाबर.
समजलं? हा डिफरन्स आहे बेसिक. त्याच्यामुळे आपल्या संस्कृती जिकडं आहे तिकडं आपल्या मुलांना शाळेत घाला. ठीक आहे. वाढदिवस कधी आहे? वाढदिवस कधी आहे? आजच आहे. व्हेरी गुड, चांगला दिवस आहे. जन्मदिनमिदं
जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी, ईश्वर सदा त्वां रक्षतु, ईश्वर सदा त्वां रक्षतु. पुण्यकर्मणा कीर्तिर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिर्जय, जीवनं तव भवतु सार्थकं, जीवनं तव भवतु सार्थकं. जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, जन्मदिनमिदं अय प्रिय सखे, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, शन्तनोतु ते सर्वदा मुदं.
आता.